भारतावर हल्ला करणं पाकिस्तानला प्रचंड महागात पडतंय आणि आपण त्याचं सातत्यानं त्या सगळ्या संदर्भातले अपडेट सुद्धा बघतोय. प्रत्युत्तरादाखल भारतानं केलेल्या हल्ल्यामध्ये मोठं नुकसान पाकिस्तानचं होत आहे. भारतीय सैन्याच्या हल्ल्यामध्ये पाकिस्तानचं मोठं नुकसान झालेलं आहे. पाकिस्तानच्या हल्ल्यांना भारताकडून जोरदार प्रत्युत्तर दिलं जात आहे. पाकिस्तानचं एकही ड्रोन, मिसाईल भारत भूमीवर पडूच दिलं गेलं नाहीये. ही दृश्य आपण बघतोय या सगळ्या हल्ल्याची प्रत्युत्तर जे दिलं जात आहे त्याची. भारताच्या S four hundred air defence सिस्टीमनं पाकिस्तानचे ड्रोन्स आणि मिसाईल पाडले. आपण ही दृश्य बघतोय, पाकिस्तानमध्ये घुसून भारतानं जो हल्ला केलाय त्याची दृश्य आहेत. तर एलओसीवर सुद्धा पाकला चोख प्रत्युत्तर दिलं गेलेलं आहे. त्यांच्याकडून सुरू झालेला गोळीबार आहे, त्यांनी केलेली कुरघोडी आहे, पण भारतीय जवान हे पाकिस्तानला चांगलेच अद्दल घडवत आहेत. आपण सध्या ही आत्ताच्या क्षणाची अत्यंत महत्त्वाची दृश्य पाहतोय. एकीकडे पाकिस्तानचे ड्रोन आणि मिसाईल जे त्यांनी फेकलेले होते ते सगळे कशा पद्धतीनं जात आहेत आपण आकाशात पाहतोय आणि भारतानं हे सगळे ड्रोन्स आणि मिसाईल्स पाडलेले आहेत. दुसरी दृश्य आहेत एलओसीवर जो अंधाधुंद गोळीबार करण्यात आलाय त्यामुळे जे नुकसान झालेलं आहे त्याची दृश्य. पुढची दृश्य जी मधल्या चौकटीत आपण पाहतोय, दिल्लीत बैठकांचं सत्र सातत्यानं सुरू आहे. या पुढची रणनीती काय असेल त्याबाबतची चर्चा बैठकीमध्ये होतीये. त्या पुढची दृश्य आहेत भारताने पाकिस्तानमध्ये घुसून जो हल्ला केलाय, इंडियन आर्मीनं जारी केलेला हा व्हिडिओ आहे, भारतीय लष्कराचा पराक्रम दाखवणारा हा व्हिडिओ आहे. आणि पुढचा व्हिडिओ आहे अत्यंत महत्त्वाचा, पाकिस्तानवर भारतानं वॉटर स्ट्राईक केलेला आहे. म्हणजे पाणी पाणी एकंदरीत तिकडे करायची सध्या पूरस्थिती निर्माण करण्याची ही सगळी शक्यता दिसतीये, कारण जे धरण आहे सलाल धरण चिनाब नदीवरचं, त्याचा तिसरा दरवाजा उघडला गेलेला आहे. त्याच्यामुळे जे पाकव्याप्त काश्मीर आहे तिथे पूर येण्याची शक्यता आहे. पाकिस्तानची कोंडी करण्याचा भारताचा आणखी एक प्रयत्न. तर भारताने पाकिस्तानचे नेमके कोणते हल्ले निष्प्रभ करून टाकलेले आहेत त्याची दृश्य आता आपण बघतोय. जम्मू, पोखरण, राजस्थान, पठाणकोट, उधमपूर आणि जैसलमेर या सहा ठिकाणची दृश्य आहेत. आपण पाहतोय पाकिस्तानकडून जे ड्रोन हल्ले, मिसाईल हल्ले करण्यात आलेले होते जम्मू, पोखरण, राजस्थान, पठाणकोट, उधमपूर आणि जैसलमेरमध्ये हे सगळे भारतीय सैन्यानं परतावून लावलेत, हाणून पाडलेत. कुरघोडीचा प्रयत्न, हल्ल्याचा प्रयत्न पाकिस्तानकडून सातत्यानं होतोय, पण भारतीय जवान हे अत्यंत सतर्क आहेत आणि ते सातत्यानं त्याला चोख प्रत्युत्तर देत आहेत.
तर पाकिस्तानचे ड्रोन भारतानं नेमकं कुठे कुठे पाडलेत ते आपण आता ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊयात. अखनूर, उधमपूर, सांबा, जम्मू एअरपोर्ट, त्याचबरोबर राजौरी सुद्धा आहे जिकडे आता पाकिस्तानचे ड्रोन पाडले गेलेत. त्याचबरोबर गुरदासपूर, पठाणकोट, जालंधर या ठिकाणी सुद्धा पाकिस्ताननं कुरघोडी करायचा प्रयत्न केला, पण भारतीय जवानांनी ही सगळी कुरघोडी हाणून पाडली. त्याचबरोबर जैसलमेर, पोखरण, फलोदी, श्रीगंगानगर, सुरतगड या ठिकाणी सुद्धा ड्रोन आणि मिसाईलने हल्ले करायचा प्रयत्न झाला, पण आता भारतीय जवानांनी हा सगळा सुद्धा प्रयत्न हाणून पाडलेला आहे. एकंदरीत नकाशावर आपण ही सगळी ठिकाणं जाणून घेतलेली आहेत. जम्मू युनिव्हर्सिटी आहे, राजौरीचं ठिकाण आहे, त्या ठिकाणी सुद्धा पाकिस्ताननं कुरघोडीचा प्रयत्न केलाय. जालंधर आहे, गुरदासपूर आहे, पठाणकोट आहे, ज्या ठिकाणी ड्रोन किंवा मिसाईलनं हल्ला करायचा प्रयत्न पाकिस्तानने केला, पण तो हाणून पाडला गेलेला आहे. त्याचबरोबर जैसलमेर आहे, पोखरण आहे, फलोदी आहे, श्रीगंगानगर आहे आणि सुरतगड आहे. नकाशावरची ही ठिकाणं आपण बघतोय. आणखी काही महत्त्वाची माहिती आपण या ग्राफिक्सच्या माध्यमातून बघतोय. इस्लामाबाद, रावळपिंडी, लाहोर, सियालकोट, बहावलपूर, कराची ही सगळी ठिकाणं आता भारताच्या रडारवर आहेत. या ठिकाणचे दहशतवादी तळ हे भारतानं आधीच नष्ट केलेले आहेत, कारण तीच त्यांची मुख्य ताकद आहे. पाकिस्तानमधून दहशतवादाला मिळणारा पाठिंबा रोखावा यासाठी भारतानं पहिलं पाऊल उचललेलं होतं आणि त्याचनुसार कराची, लाहोर, रावळपिंडी, इस्लामाबाद यासारख्या ठिकाणांवर आता भारतानं लक्ष केलेलं आहे.